मध्ये आज काम करते.
तर कसं वाटतंय?
मस्त छान वाटतंय.
<laughs> पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच ट्राय करते, जमलं नाही.
हा बघूया, जमणार, पहिल्यांदाच आहे की पहिला आधी.
फर्स्ट टाइम पहिल्यांदा करायची पण खूप वर्षापूर्वी, त्याच्यानंतर आता फर्स्ट टाइम.
अच्छा, आणि हे कलाकार आहेत पहिल्यापासून.
नाही नाही, कलाकार असं नाही, आम्ही काय बोलणार, तयारी चालू आहे.
<laughs> हा, आत्या पण आले, मम्मी पण आले.
किती सांगितलं?
दोनशे
हे दीडशे नेतात, दीडशे.
असू दे, आतमध्ये जाय. अरे तिची मम्मी चावली तर. सो नमस्कार मित्रांनो, तर कशा आहात सर्व? मी साहिल विजय शिगवण म्हणजेच BANJO PREMI SAHIL. तर स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज फायनली कल्याणला आहे आणि आता आपल्याला शूटला जायचं आहे, म्हणजे रीलच्या शूटला जायचं आहे आणि दिव्यात जायचं आहे. तर आज निघालो आहे, ही दिवाळी चालू झालेली आहे. तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. काळजीपूर्वक खेळा दिवाळी, कारण फटाके वगैरे फोडताना दुखापत होऊ शकते, काळजीपूर्वक. तर मित्रांनो निघालो आहे आणि आज मम्मी पण येणार आहे गावावरून. सो कसं vlog होईल ते बघा, नक्की बघा शेवटपर्यंत. पण आता वाजले आहेत बरोबर आठ आणि जातो आहे दिव्याला. तर चला, लेट झाला आहे जरा, तर फटाफट जाऊया. आणि आज कोण कोण येणार आहे ते सांगतो तुम्हाला, तिकडे गेल्यावरच समजेल आपल्याला पण. तर आज कोणतरी नवीन ॲड होणार आहे परत आपल्या मेंबर, तर बघूया, समजेल हळूहळू पुढे. चला, काय तिकीट वगैरे काय काढला नाही, ठाणे लागले, जातो त्याच्यात डायरेक्ट जातो. चला चला चला, लागले, जातो आता. तिकीट नाही काढलाय, पकडू दे नको. चला दिव्याला जाऊन भेटूया डायरेक्ट. बाई आल्या आल्या लगेच सुटली, लगेच सुटली, भेटली लगेच. बारा झाला, नाहीतर सुटली असती पण, अजून लेट झाला असता मग. बाई चला आता डायरेक्ट दिव्या स्टेशनला जाऊन भेटू.
आलो दिव्याला, सरांच्या इथं आलोय. बघूया अजून कोण कोण आलंय. जास्त नाही उशीर झालाय, पंधरा मिनिटं उशीर झाला.
आता काय करायला लोकांचं खराब नाही.
आपल्याला नऊ वाजता स्टार्ट करायचा होता शूटला. बघूया आता कसं काय, कोण आलेत काय बघूया आधी, नाहीतर मी एकटाच आलेला असायचो. बघतो, चला वरती जाऊया.
सख्खी बहीण आहे.
फायनली आलो सरांच्या घरी आलोय.
असं आठवलं
हॅपी दिवाळी.
आमचा व्हिडिओ संजूबाई दाखवला की नाही?
नाही पाठवलं आहे ग्रुपला, बघूया आता.
अरे डायरेक्ट पाठवलं ना संजूबाईंना. मी पाठवणार होतो, म्हणून तू म्हणलं पाठव.
नाही ग्रुपला बघतीलच ना.
नाही पण ग्रुप मधलं नाही पडत. संजूबाईंना संजूबाईंना पर्सनल संजूबाईंना एका पण कव्हर मध्ये तू
वाटलं मला लेट झाला फक्त.
नाही. अरे तो एक माणूस पडला होता स्टेशनला, त्याला मग उचलला आणि साईडला.
आव्या झालाय. अजून आपले कोण कोण आहेत मेंबर?
विकास झाला होतो सिद्धा येते.
हां, विकास काका आहेत, परत सिद्धेश आहे आणि प्रतीक आहे.
पाटील नाही,
बघूया आता. चला आलोय. आणि आपल्याकडे अजून एक मॅडम आले,
नवीन मॅडम.
नवीन मॅडम.
येऊ नका बाबू, कुठे आहे?
तुमचं नाव काय आहे?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या.
लाईट गेली आहे काय?
आणि इकडं छोटे आले त्यांच्यासोबत.
दुर्वाना आली ती.
चला आता बघूया कसं काय होतंय पुढे ब्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत बघा.
ऍक्च्युअली आपण पॉइंटला पॉइंटलाच जायचं.
मेन पॉईंट दाखवतो. तू कुठे तुझं कुठे गेलायस?
पुढे पुढे मागे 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 एक ब्लँक आणि एक पेज गेला तो तिथे लिहिलं होता.
एक खूप दिवसांनी <laughs> खूप दिवसांनी आलेला आहे. हे थोडा आजारी होता त्यामुळे नव्हता.
नवरस असा अर्धोदय.
डेंग्यू डेंग्यू झाला होता, डेंग्यू.
अर्धोदय कसा असतो
हा
एकच मच्छर दोघांना चावलं त्यांनी.
की आपल्याला अक्षय होतो ना, अक्षय तो आपण समोर आलेला म्हणजे आपल्याला आहे, हा अर्धोदय असतो.
हे सिद्धेशाला पण झालेला आहे एकदा आणि प्रतीकाला पण झालेला. पण आता फायनली एकदम रिकवर होऊन परत जॉईन झालेला आहे.
मग ह्याच्यामध्ये ऍक्च्युअली म्हणून अगोदर जस्ट तू बघितलंस आणि त्याला सोडलं, म्हणजे तुझ्याकडून ही नॉर्मल खूप झाली.
अरे छोटी,
शेवटी आता
आता उठलीस?
अरे तुझ्या एक्सने फॅमिलीचा फोटो ठेवलाय आणि तो सुद्धा दोन मुलांसोबत.
आता उठलीस? थोडा वेळ झाला.
इस्त्री करतोय तू?
मग ह्याच्यामध्ये तू त्याला त्याला थोडंसं तू दिवस नंतर दिवस दे, नाहीतर तू आहेस तिच्या आठवणीत दिवस झाला तू. अरे हे बघ, आणि आता हा डायलॉग आहे ना, हा डायलॉग नंतर तुला तुला स्वतःला हळूहळू तुला प्रेझेंट करायचा आहे. हे बघ, हे बघ, ती फसवी होती, निघून गेली तुझ्या आयुष्यातून. तुला
तर फायनली आपल्याकडे नवीन मेंबर आलेले आहे आणि त्याचं इंट्रोडक्शन देतील सर.
हॅलो नमस्कार, नटश्री कला मंचच्या आपल्या एकूणच ग्रुपमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याकडे एक नवीन कलाकार ॲड झाली आहे. तिचं नाव आहे ऐश्वर्या बापाडेकर. तिच्याबद्दल जास्त काही मला माहीत नाही, पण तिचं मी रील याच्या इंस्टाग्रामवरती प्रोफाईल बघितलं होतं आणि मग तिला मी मेसेज केला होता की आमच्या रीलमध्ये तू इच्छुक आहेस का, तर तिने हो बोलली होती आणि ती फायनली आज आपल्या एका रीलमध्ये आज काम करते.
यार कसं वाटतंय?
मस्त छान वाटतंय.
<laughs> पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच ट्राय करते मी पण आहे.
हा बघूया, जमणार, पहिल्यांदाच आहे, नक्की जमणार पण. चला शूटला अजून चालू झाला झाला नाही, रिहर्सल होते, दाखवतो रिहर्सल कशी होते ती. तर आता अजून एक मेंबर ॲड झालेले आहे, बहुतेक तरी भांडूपची आहे तू, ऐश्वर्या. तर बघूया ते नंतरला सांगेल तिच्याबद्दल काय काय आणि तिचा एक्सपिरियन्स वगैरे सांगेल, बघूया कसं काय ते. फर्स्ट टाईम आले, सो दाखवतो तुम्हाला तिचे रिहर् रिहर्सल वगैरे दाखवतो.
जो दुसरा असेल
चालू करू थोड्याच वेळात शूटला, दाखवतो कसं काय ते. चला. अरे तिची मम्मी चावली तर.
नाही, ती काय आरामात झोपली.
अरे अरे
लय बरोबर.
आई ती बघ, ती बघ बघ.
असं बाळ येडू तू गप गप, झोप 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 झोप.
आई
हा चल जा चल. ती बहीण भाऊ बघा.
हा जा. आई शूटचा पहिला लोकेशन हा इथेच आहे, बिल्डिंगच्या खालीच आहे, सरांच्या इथे, इथे असणार आहे. आणि आपले नवीन कलाकार ॲड झाले तिकडे. दुर्वा पण येणार होती पण ती चालले क्लासला. इथेच आहे लोकेशन पहिलं.
नाही, यावेळी दिवाळीला गावी नाही आहे, गावी नाही, इकडेच आहे दिवाळी आमची. बघूया आता कसं काय ते. हा
तुझे डायलॉग आहेत ना ते नंतर असे फिरून
मॅडम, हे तुमचं पै फर्स्ट टाइम आहे की
ते नाही
फर्स्ट टाइम पहिल्यांदा करायची पण खूप वर्षापूर्वी, त्याच्यानंतर आता फर्स्ट टाइम आहे.
पहिला आधी? अच्छा. आणि हे कलाकार आहेत पहिल्यापासून?
नाही नाही, कलाकार असं नाही आम्ही. काय बोलतो, तयारी चालू आहे.
<laughs> हा
तो आमचा सेन्सिटिव्ह डायरेक्टर नाही, इमोशनल लेखक, इमोशनल लेखक.
हा हा आमचा डायरेक्टर, लेखक लेखक आणि दिग्दर्शक ओरिजिनल.
तुमचं इमोशनल आतनं बाहेर येतं रात्रीचे.
तुझे डायलॉग आहेत ना ते.
चला आता चालू कर. मला पण जायचंय बारा वाजता, आपली मम्मी पण येणार आहे गावावरून, सो लवकर निघायचंय.
फसवी होती ती.
हे बघ कसली होती.
हां, नको नको, शेतीच नको. हे बघ, फसवी होती ती. आणि नंतर मग पुढे बघू. अरे निघून गेली तुझ्या आयुष्यातून.
हे बघ कसली होती. अरे निघून गेली तुझ्या आयुष्यात, तुला झुरवत ठेवलंय आणि स्वतः सुखाचा संसार करते. कळतंय का तुला?
तुला झुरवत ठेवलंय आणि स्वतः सुखाचा संसार करते. तुला झुरवत ठेवलंय आणि स्वतः सुख स्वतःचा स्वतः सुखा.
म्हणजे हवे ना, पम्या पाहिजे जरा, पम्या हवा, पम्याचा
कर ना तू रोल कर गे.
अरे ए बाबू, हिना हिनं पटकन केला नाश्ता, ती लई टाइमपास करते.
हा हा असं करेल.
नाही काय
मगाशी माका बोलता किती वेळ लागणार?
ती भाषा ऐकाय भारी वाटते पण काय बोलणार ना, काय
नाही नाही, मगाशी माका ऐक तरी, मगाशी माका म्हणता.
भाषा भारी वाटते ती.
अरे ऐकायला भारी वाटते. ह्याची नाही, त्याची भाषा, ह्याची भाषा लय बेकार आहे, ह्याला काय कळतच नाही काय बोलतो तो.
आता कुठले आता कुठले झालो?
अरे पण त्या सोड, ह्या काय म्हणता, मी एवढं करून मोकळा झालो असतो.
कुठली भाषा ही? मालवणी पूर्ण येते फुल
ह्याची भाषा ऐकला परबची भाषा ऐकला एकदा?
माझी भाषा तुका समजणार नाही गो.
परबची भाषा ऐक. काय काय बोलतो परब तो?
माझी समजणार नाही का तुका भाषा?
कित्या कित्या जेवले, जैलय जैलय.
बरोबर आहे, आमची मालवणी आहे, तुका समजली हो माझी भाषा.
त्यांच्या पण
बघ
नाही बोलणार, फक्त माझी समजली की नाही, फक्त माझी समजली की नाही.
ना.
त्याला बोललो बाबा तुझी गोवा बॉर्डरची भाषा आहे.
अरे तो काय बोलतो समजत
अरे काय बोल समजत नाही.
त्या बोलता समजत नाही,
मग
कित्या कित्या काय
तेव्हा तीच म्हणता काय बोलतो ते समजत नाही.
जैलय काय जैलय काय
मी बोलले तर कसं तुका एकदम प्रॉपर कळाला की नाही. आपली एकदम शुद्ध मालवणी भाषा आहे. ती माय मिक्स
तुमची मालवणी नाही असा.
सकाळी सांगतो मी मला.
हा साऊथ गोवा आहे.
नाही नाही.
नाही बघितलं. त्याका सांग जरा, यो खयचो आयो, मिया मिया भाई आयो.
मी बोलते तर तुका समजणार हा.
<laughs>
बोल ना बोल ना.
ती भाषा बोल नको, माका पण
बघितलं, माका पण काय कळत नाही.
अशीच बोलतो आमच्या.
तो म्हणे तुम्ही प्रॅक्टिस करून.
जा पाण्यात भिजवून लावायला सांग त्यांना फटाके.
भाई फुल मालवणी, फुल मालवणी, कालवणी माल
काव्या मालवण मालवणी
कालवणी मालवणी काव्या.
येत नाही.
अरे तो गोवा बॉर्डर वरचा आहे, इकडे गोवा आहे आणि इकडे इथं गाव आहे.
हा
अरे पण त्याचा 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 प्रॉब्लेम काय झाला, दोन्ही त्याका दोन्ही पण भाषा येत नाही आणि एकदम हळू.
आणि आता पाय पाडायला पण जाऊया आणि दोन्ही भाषा पण आहे. ती मिक्स केलं त्याने आणि म्हणतो माझी मला
बाबा, आमची अशीच भाषा, थडे सगळी अशीच बोलतात.
आणि अरे तुमच्याकडे
तुम्ही आता काहीतरी
नाही नाही
थडे ना.
वेगळं आणलं.
धडे खयचे थडे आणि धडे
थडे हडेच बोलतो.
नाही बोल तू भाषा मला प्रॉपर मालवणी बोलून दाखव.
नाही जा आमका सांगता
काय काय बोलतो, काय बोल, काय करता, काय बोलला नाही, काय उगाच
आता मालवणीच बोलतोस मी.
एका येत नाही रे.
जेवलंच बोल, जेवलं.
हा जेवलं.
जेवलं जेवलं स स नाही लावला.
जेवलंच नाही, जैलच म्हणतो तो. जैल हे जैलच म्हणतो.
हा जयले
जैलय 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 खाल्लं.
किती आहे किती आहे
माका सांग असा बोलूचा, हिचा रोल मी अपेक्षा तर केला असतो. असा बोल बघा, हिचा रोल मी दोन मिनिटात करेन.
हा, ह्याचो रोल मी दोन मिनिटात करेन.
बघितलं मी या
दाखव करून.
नाही जमत.
मी मीच बोलतो ती आणि तुका माका.
असं नाही बोलत आमच्याकडे तुका माका तुका तुका काय तू काय आमका
हा आमचा इकडे टाइमपास होतोय.
इकडे मालवणी गोवा बॉर्डरची भाषा चालू आहे.
मालवणी कालवणी
तो पण भाऊ कडे आपण माझे मालवणी भाषा,
कर टाइमपास करतो.
काही टाइमपास होतोय.
मालवणी भाषेवरून आपण एक करूया.
हा ही रील झाली, शूट झाली इकडे. ही ही फेमस आहे, ही बोलतो.
पोरग्या हय कंटाळलेला असा, वाट बघता हा केव्हा सपतली ती. चला ए बोल बोला बोल गो.
मी काय म्हणतो, तू केला असतं तर मी काय झाला असतं तुला. लाज लाजतं काय, लाजतं काय माय, तू गावचा पोर आहेस.
लागते किती पोरगे शी.
काव्या तारे
देवगडची लाच घालायला शी.
या हा काव्या तारे उद्या खाता लय खारे.
हम्म चालेल.
कोण कामा
आज भरपूर रिटेक झाले.
एक झाल्या मी पण कंटाळलो. माझा मेन सीन होता आज घेतला नाही
पण तुझी लास्ट टाइम जी रील चांगली झाली होती,
जायला रील करतो.
मी पटकन एका फटक्यात झाली होती ना आपली.
ती कॉमेडी होती.
चला happy Diwali,
Happy Diwali,
happy Diwali,
happy Diwali.
happy Diwali. Busy आहेत.
हॅपी दिवस.
चला निघतोय, मम्मी पण येणार आहे, सो बघूया आता.
थांब तू.
मित्रांनो निघतोय आता दिव्यावरून डायरेक्ट कल्याणला. भाई लय ऊन आहे, लय ऊन आहे आज
कल्याणला चालला तू? कल्याणला कुठे चालला?
कल्याणला. आपला काका दाबा
ओके. आई कधी येणार आहे?
आता येईल, आली असेल पनवेलपर्यंत आली असेल, बघूया आता. चला. आणि ऐश्वर्या आलेली, सो तिचा पण फर्स्ट टाइम होता रील, सुरुवात आहे म्हणून करेल एकदम परफेक्ट आहे.
पण होईल एकदा तिला कॉन्फिडन्स आणि एकदा जम बसला ना तर ती प्रॉपर करेल.
हां आणि आमचा असा विचार चालू आहे की सिरीज पण काढायचे, बघूया आता.
ते आम्ही काढू. सध्या लेखन चालू आहे आमचं, लवकर
हा लवकरच येईल.
सगळेच कलाकार दिसतात जे आतापर्यंत मी रीलमध्ये बघितलं.
हा हा, तर पुढे एक्सायटेड आहे आम्ही पण आहे आणि तुम्ही पण असाल. सो बघा, नक्की बघा. चला स्टेशनला जाऊन भेटू. बघा दिवा मार्केट. कल्याणला पोहोचलो, कल्याणला पोहोचलो जस्ट. आणि थोड्यात आता पनवेलला आलेली मम्मी, सो येईल थोड्याच वेळात. तर तिला घेऊनच डायरेक्ट घरी जाऊया मग. तिला आली मम्मी वगैरे आलेली आहे, आत्या पण आले, मम्मी पण आले.
किती सांगितलं?
दोनशे
ए दीडशे नेतात, दीडशे.
असू दे, आतमध्ये जायचं.
आता हा जेवायला कुठं बसवणार?
अजून कलर वगैरे काढायचे, कलर वगैरे पद्धतशीर काढायचे रूमला, आणि आताच काढणार आहे.
तीन वाजता पोहोचला, पण साहिल होता दुसरीकडं. आम्ही उतरलो तिथं, मग तो आला.
मित्रांनो तर फायनली मम्मी घरी आलेली आहे आणि आत्या पण आले. सो यंदा दिवाळी ही मुंबईलाच आहे आमची, तर गावी नाही जाणार आहे. तर आजचा ब्लॉग असाच होता आणि तर दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना आणि असंच प्रेम कायम असू दे. तर हा ब्लॉग असाच होता, म्हणजे आपण दिव्याला गेलो, तिथे शूटचे म्हणजे शूटसाठी गेलेलो, तर रीलची शूट वगैरे केलं आणि तसंच निघालो मम्मीला आणायला. सो आलो कल्याणला आणि आज एक नवीन कलाकार आलेले आहे आपल्यात, म्हणजे ऐश्वर्या. तर ऐश्वर्या म्हणून आलेली एक नवीनच आहे कलाकार. तर असं झालेले आहे व्हिडिओ, तर नक्की बघा. तर मित्रांनो हा ब्लॉग कसा वाटला ते आवाजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा एका नव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye, tata, good bye.